छत्रपती संभाजीराजेंच्या जयंतीदिनी भाजपा dhule शहर पूर्व मंडळातर्फे घेण्यात आलं रक्तदान शिबिर. छत्रपती संभाजीराजे यांच्या 368व्या जयंतीनिमित्ताने शंभूराजेंच्या पूर्णाकृती पुतळ्याला अभिवादन. छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा प्रशासनातर्फे प्रतिमा पूजन. गुंतागुंतीच्या खून प्रकरणाचा LCBसह थाळनेर पोलिसांनी केला उलगडा, तिघे संशयित जेरबंद. आणि राष्ट्र सेवा दलाच्या बालसंस्कार शिबिरात चौथ्या दिवशी मैदानी खेळ, ॲरोबिक्स, लेझिम नृत्याचा सराव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त भाजपा dhule शहर व पूर्व मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शंभूराजेंच्या जयंतीदिनी 14 मे रोजी शहरातील पारोळा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याशेजारी हे रक्तदान शिबिर पार पडलं. शिबिरात मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी स्वेच्छेने रक्तदान केलं. विशेष म्हणजे या शिबिरात महिलांनी देखील रक्तदानासाठी मोठा उत्साह दाखवीत पुढाकाराने रक्तदान केलं. रक्तदात्यांना आयोजकांतर्फे प्रमाणपत्र आणि शंभूराजेंची मूर्ती भेट म्हणून देण्यात आली. या शिबिराला माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी भेट देऊन रक्तदात्यांशी आणि आयोजकांशी संवाद साधला. त्यांच्या हस्ते दात्यांना प्रमाणपत्र व शंभूराजेंच्या मूर्ती भेट देण्यात आल्या. शिबिराच्या सुरुवातीला भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा बेटी बचाव बेटी पढावच्या संयोजक अल्पा अग्रवाल, यशवंत येवलेकर, किशोर चौधरी, सुहास अंपळकर यांच्यासह अन्य मान्यवरांनी भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढविला. शिबिर यशस्वीतेसाठी आयोजक तथा भाजपा dhule शहर पूर्व मंडळ अध्यक्ष पंकज धात्रक यांच्यासह सौ मोहिनी धात्रक, उर्मिला पाटील, संगीता चौधरी, शीला भडागे, प्रिया अपोलो, मंजुषा लोहारेकर, रंजना सोनार, सुवर्णा बडगुजर, मयूर सूर्यवंशी, राजेंद्र पाटील, बाळा वराडे, व्यंकटेश थोरात, सुदेश खताळ, राज सरक, भूषण सरक, दीपक शिंदे, अजय सोनार आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्र संभाजी महाराज यांच्या 368 जयंतीनिमित्त आज भारतीय जनता पार्टी dhule शहर पूर्व मंडलच्या वतीने आज मंडळामध्ये भव्य शिबिराचं आयोजन केलेले आहे. त्यानिमित्त जास्तीत जास्त युवा या शिबिरामध्ये रक्तदान करण्यासाठी येत आहेत. आमचा संकल्प हाच आहे की भर उन्हाळ्यामध्ये जो रक्तपिढ्यांमध्ये रक्ताचा तुटवडा जाणवतो, तो रक्ताचा तुटवडा कायमचा नाहीसा व्हावा व रक्तदान जास्तीत जास्त युवकांनी करावे, या संकल्पावर भारतीय जनता पार्टी dhule शहर पूर्व मंडलच्या आयोजनात हा शिबिर घेण्यात आलेला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. छत्रपती संभाजीराजे यांच्या 368व्या जयंती दिनानिमित्ताने संभाजीराजे यांच्या पूर्णाकृती पुतळा निर्माण समिती आणि युवक संभाजीराजे जयंती समितीच्या वतीनं dhule शहरातील संभाजीराजेंच्या पूर्णाकृती पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीचे अध्यक्ष नानासाहेब कदम, जयंती समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रेम सोनार, सचिव अर्जुन पाटील, अभिनय पाटील, ॲडव्होकेट दिनेश काळे, कोमल आभाळे, भाऊसाहेब जाधव, राजेश पवार, राहुल विभांडिक, बजरंग बर्वे, मनोज पवार, प्रवीण सिसोदे, हेमंत भडक, राजू मोरे, नंदू अहिरराव आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शंभूराजांना जयंतीनिमित्ताने विविध सामाजिक राजकीय संघटनांच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. भाजपा महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, भाजपा ज्येष्ठ नेते तथा शहराचे माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, रजनीश निंबाळकर, ॲडव्होकेट चंद्रकांत येशीराव, सुहास अंपळकर, अशोक सुडके, यशवंत येवलेकर, जयवंत वानखेडकर तसेच जिल्हा police दलातर्फे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माल्यार्पण करून छत्रपती शंभूराजेंना अभिवादन केलं. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या पुतळ्याला जिल्हा सकल मराठा समाजातर्फे देखील माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी मथुरा निवासी सुप्रसिद्ध भागवत कथाकार योगीराज विनोदजी महाराज यांच्यासह सकल मराठा समाजाचे समन्वयक राजेंद्र काळे, निंबा मराठे, विनोद जगताप, राजेंद्र मराठे, संदीप पाटोळे, भानुदास बगदे, अभिनंदन प्रदीप जाधव, श्याम निरगुडे रायगुडे, सुनील ठाकूर, मधु कोळी, निलेश पवार, विजय शिरसाट, निलेश बडगुजर, संजय धुमाळ, देविदास ठाकूर, तेजस ठाकूर, अनिल मुसळे, ऋषिकेश धुमाळ यांच्यासह सकल मराठा समाजाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज 14 मे 2025 छत्रपती संभाजी महाराजांचा जयंती उत्सव छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळा निर्माण समिती तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव साजरा करण्यात आला आहे.
दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी छत्रपती संभाजीराजे पूर्णाकृती पुतळा निर्माण समितीच्या वतीने भव्य दिव्य असं थाटात छत्रपती संभाजी महाराजांचं लोकार्पण करण्यात आलेलं होतं. त्यानंतर प्रथमतःच छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्सव आज आलेली आहे. या निमित्तानं स्मारक समिती तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून छत्रपती संभाजीराजे युवक शंभू जयंती 2025ची समिती गठीत करण्यात आली. समितीमध्ये विविध राज्य आपलं प्रेम सोनार तसेच अभिनय पाटील असे विविध पदाधिकाऱ्यांची नेमणूक करून हा जयंती उत्सव आज साजरी करण्यात आलेला आहे. रात्री 12 वाजता 12 वाजून 1 मिनिटांनी भव्य दिव्य असं 12 पथक इथे नेमण्यात आलेलं होतं. तसेच छत्रपती संभाजी महाराजांना पुष्पमाला अर्पण करून विजयी असा हा जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. तसेच आज देखील सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, तिलक व माल्य अर्पण करून छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तसेच संध्याकाळी देखील भव्य दिव्य असा लेझर शोची देखील इथे आयोजित केलेला आहे. डीजे आहे आणि मोठ्या जल्लोषात सायंकाळी मी तमाम धुळेकरवासियांना विनंती करतो की आपण छत्रपती संभाजी महाराजांची जयंती सायंकाळी साजरी करण्यासाठी या उत्सवात सहभागी व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शंभूराज.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने dhule जिल्हा प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात अप्पर जिल्हाधिकारी सुभाष बोरकर यांनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. याप्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी महेश शेलार, उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, रोहन कुवर, उपजिल्हाधिकारी CS Deshmukh, तहसीलदार पंकज पवार, नगरपालिका प्रशासन अधिकारी अभिजित बाविस्कर, नायब तहसीलदार गोपाळ पाटील, सहाय्यक महसूल अधिकारी विजय बावा यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अत्यंत गुंतागुंतीच्या आणि आव्हानात्मक खून प्रकरणाचा LCBसह थाळनेर पोलिसांनी उलगडा केला असून या खून प्रकरणातील 3 संशयित आरोपींना जेरबंद केलंय. या तपासात प्रगत तंत्रज्ञान पोलिसांसाठी खूप फायदेशीर ठरलं. मयताच्या खिशात बारीक चुरगाळलेली तुकडे झालेली चिठ्ठीची जुळवाजुळव करीत मयताची ओळख पटविण्यात आली. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण, CCTV फुटेजच्या आधारे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग आणि थाळनेर police खुन्यांपर्यंत पोहोचले. तिघा संशयितांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
तर चौथा संशयित हा अल्पवयीन आहे. शिरपूर तालुक्याच्या थाळनेर police स्टेशनच्या हद्दीत शिरपूर गरताड रस्त्यावर दिनांक 5 मे रोजी अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. गळा आवळून त्याचा खून करण्यात आल्याचं दिसून आलं होतं. गुन्ह्याचा तपास हा तपास अधिकारी API Shatrughan Patil यांनी सुरू केला. मयताच्या अंगावरील कपड्यातील शर्टाच्या खिशामध्ये बारीक चुरगाळलेली आणि तुकडे झालेली चिठ्ठी मिळून आली. फाटलेल्या चिठ्ठीची जुळवाजुळव करीत चिठ्ठीवर 95 79 76 62 असे 8 आकडे जुळून आले. शेवटी 2 आकडे जुळून येत नसल्यामुळे पोलिसांनी शेवटचे 2 नंबर सिरियल नंबरप्रमाणे कॉल करून शोध सुरू केला. शेवटचे 2 आकडे 56 असल्याचं चौकशी दरम्यान उघड झालं. चिठ्ठीवरील क्रमांकाचा मोबाईल संजय कनोज, हल्ली मुक्काम ब्राह्मणे, तालुका शिंदखेडा याचा असल्याचं उघड झालं. त्याच्याकडे आणि त्याच्या परिवाराकडे तपास केला असता तो त्याचा पुतण्या दयाराम याच्यासोबत झरीमाता, तालुका नेवाली, जिल्हा बडवानी येथे गेल्याचं समजलं. त्यामुळे थाळनेर पोलिसांचं पथक मध्य प्रदेशातील झरीमाता येथे जाऊन दोघांना ताब्यात घेऊन मयताचे फोटो दाखविले असता मयत हा त्यांचा पाहुणा असल्याचं त्यांनी सांगितलं. मयताचं नाव रमेश चव्हाण, राहणार उपला, तालुका राजपूर, जिल्हा बडवानी, हल्ली मुक्काम मधुकर चित्रमंदिरजवळ नरडाणा असं असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर थाळनेर police स्टेशन आणि LCBच्या पथकामार्फत मयताचे नातेवाईक आणि गावातील नागरिकांची विचारपूस सुरू केली. नरडाणा गावातील CCTV तपासले असता संशयित आकाश कैलास पावरा हा मयतासोबत असल्याचं दिसलं. त्याला निमझरी रोड, तालुका शिरपूर येथून ताब्यात घेऊन विचारपूस सुरू केली. मयत उमेश याने आकाश पावराच्या लहान भावासोबत शेतात मजूर पाठविण्याच्या कारणावरून व नरडाणा गावातील घनदास उर्फ गुड्डू जाधव याला मयत उमेश याने एक महिन्यापूर्वी घरात जाऊन मारहाण केली होती. त्याचा बदला म्हणून आकाश पावरा, दिलीप पावरा, घनदास पावरा आणि 17 वर्षीय मुलाने दिनांक 4 मे रोजी रात्री 9 वाजता नरडाणा येथे कटकारस्थान रचून मयताला शिरपूर येथे घेऊन आले. त्यानंतर मयत उमेशला ते गरताड रस्त्यावरील सनी गार्डनच्या पुढे असलेल्या उखा ठाकरे यांच्या शेतात नेऊन मारहाण करण्यात आली. भगव्या रुमालाने गळा आवळून त्याला ठार मारलं. त्यानंतर ते पळून गेले. अत्यंत कौशल्याने या खुनाचा तपास LCB आणि थाळनेर पोलिसांनी लावला. police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, DYSP Sunil Gosavi यांच्या मार्गदर्शनाखाली PI Shriram Pawar, PI Abhishek Patil, अतिरिक्त कार्यभार LCB, Thalner police ठाण्याचे API Shatrughan Patil, PSI Samadhan Bhatewal, Dilip Pawar, head constable Sanjay Dhangar, Shyamsingh Valvi, Umakant Wagh, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Mukesh Pawar, Dilip More, Akash Salunke, Aniket Salunke, PSI Amit Mali, ASI Sanjay Patil, Pawan Gawali, Arif Pathan, Kailas Mahajan, Kamlesh Suryavanshi, Gulab Patil, Jagdish Suryavanshi, Rajesh Gite, Amol Jadhav, Rahul Giri यांच्या पथकाने ही कारवाई केली.
एक मिनिट.
हो, मला आता.
केला होता, म्हणजे फक्त फॉलो बरं पडतं.
दिनांक
येस, सगळे.
रेडी. दिनांक 5/5/25 रोजी पोस्टे थाळनेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी 4 टीम तयार करून महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या 4 मित्रांसोबत गुन्हा केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव वय 36 वर्ष, दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा आवळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात MCR PCR करता हजर करीत आहोत.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे?
आरोपींना 3 आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे. असे 4 आरोपी ताब्यात आहेत आपले. आज 3 आरोपी काय 3 आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत. आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगर राष्ट्र सेवा दल आयोजित बाल संस्कार शिबिराच्या चौथ्या दिवशी ज्येष्ठ साथी अरुण बापू महाले आणि रमेश पवार यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आलं. यावेळी दोघांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केलं. राष्ट्रसेवा दल ही बिनभिंतींची शाळा आहे. येथील संस्कार तुम्हाला पुढील जीवन जगायला उपयुक्त ठरतील, असं साथी अरुण बापू म्हणाले. त्यानंतर रोजच्या रुटीनप्रमाणे मैदानी खेळ, ॲरोबिक्स, लेझिम, सामूहिक नृत्य हे कार्यक्रम झाले. ज्येष्ठ प्रशिक्षक सदाभाऊ मुदगुम यांनी बालगीते म्हणून घेतली. यावेळी महानगर अध्यक्ष महेश बोरसे, शिबिर प्रमुख दत्ता बागुल, प्रशिक्षक सदाशिव मगदुम सर, शौर्य भोसले, पार्थ हेगाने, रमेश पवार, अनिल देवपूरकर, भैया पाटील, दीपक परदेशी, भास्कर बापू पाटील, नितीन माने, ॲडव्होकेट मिलिंद बोरसे, रामदास जगताप, महेंद्र शिरपूरकर, यतीन पाटील, रमेश सावंत आदी साथी उपस्थित होते.
साठी सर्व बालमित्र, आमचे साथी सेवादल कार्यकर्ते उपस्थित आहेत, यांचं सेवादलामार्फत मनपूर्वक स्वागत. आपण या शिबिराचं 2-3 दिवसापासून लाभ घ्यायचा आहे. हा असाच लाभ घ्यावा, आयुष्यामध्ये तुम्हाला या शिबिराचा उपयोग होईल. आपल्याला सदिच्छा आहेत आणि मी थांबतो.
ही एक अशी संस्था आहे की ज्या संस्थेला बिगर भिंतीची शाळा असं म्हटलं जातं आणि ते सर्वार्थाने कसं योग्य आहे हे तुम्हाला आता या शिबिरातून लक्षात येतच असेल. तरी ह्या संस्थेमध्ये जात भेद, लिंगभेद काही न बाळगता सर्वांना सामावून घेतलं जातं व राष्ट्राबद्दलचं प्रेम कसं जागृत राहील, तो कसं वाढवता येईल हे शिकवले जातं. तरी आपण ह्या संस्कार शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा एवढे मी बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार. सन्मान्य व्यासपीठ व माझे इथे आलेले पाहुणे यांचं स्वागत आहे. माझ्या बालमित्रांनो व मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आईवडिलांविषयी वाटणारा आदर याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. आईवडिलांविषयी आदर. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. एखादा मनुष्य तिन्ही जगाचा स्वामी असून सुद्धा आई विना भिकारी असतो. आई वडील हे आपल्यासाठी खूप काही खूप म्हणजे प्रथम गुरु आहेत आपले. ते स्वतःच्या पोटाला कळ काढून आपल्या गरजा पूर्ण करतात. आई वडील हे मुलाचे जीव की प्राण आहेत. असे काही काही लोक तर असे असतात की नाही का, मुला लग्न झालं की नाही का आईवडिलांना वृद्ध आश्रमात टाकतात. आजकाल तो ट्रेंड चालू आहे सध्या तरी. त्यामुळे असं म्हणते की नाही का, बाकीचे तसं करतात तर तुम्ही करू नका बाबा, तुम्ही सांगा लोकांना. एवढं बोलून माझं मनोगत व्यक्त करते बस.
जो पोहोचतो त्याला शेतकरी असे म्हणतात. ही शेतकऱ्याची व्याख्या होय. खरं तर शेतकरी नाही तर जग नाही असं आपण म्हणू शकतो. शेतकरी खरं तर फार कष्टाळू असतात, खूप मेहनती देखील असतात. संपूर्ण जगाला अन्नधान्य, फळे, फुले पोहोचवण्याचे काम ते सतत करत असतात. ऊन, वारा, पाऊस, थकवा इत्यादी न पाहता सतत आपले काम करत असतात. शेतातली माती आणि शेतकरी याचे फार जवळीक नाते असते. शेतकऱ्याला अजून एक चांगल्या शब्दाने ओळखले जाते, तो म्हणजे जगाचा पालक. कारण तो जर शेतात शेती करणार नाही तर संपूर्ण जगाला अन्नधान्याचा साठा पुरवला जाणार नाही आणि त्यानंतर काय होणार हे सर्वांना ठाऊकच आहे. ज्याप्रमाणे शेतकरी हा शेतात काम करतो त्याचप्रमाणे त्याची बायको अर्थात रखुबाई ही खरी कष्ट करते असते. कधी घरात तर कधी शेतात ती राब राब राबत असते. अवकाळी पावसामुळे कधीतरी तर शेतकऱ्याचे व शेताचे देखील फार नुकसान होते. भरपाई न मिळाल्यामुळे कधी कधी काही शेतकरी आत्महत्या देखील करतात.
तेव्हा ते छोटं बाळ असतं. तेव्हा ते पहिल्यांदा डोळे उघडतं. तेव्हा ते आपल्या आई वडिलांना बघतं, जग म्हणून बघतं. मग ते हळूहळू चालायला लागतं. ते हळूहळू बोलायला शिकतं. तोतल्या आवाजात ते बोलतं. आई बाबांना हाक मारत खेळायला शिकवतं. शाळेत जायला लागतो. मग शाळेत नवीन नवीन मित्र बनवतो. मूल ते जेव्हा पणी शिकतात ते त्यांचे संस्कार ठरतात. मुलांना जर योग्य दिशा दाखवायची असेल तर त्यांना बालपणातच संस्कार शिकवावेत. मुलं ही.
आपण जे विचार मांडले सर्वांनी, खूप छान विचार मांडले आणि तुमच्या विचारांनी आम्ही पण प्रेरित होऊ. आणि फक्त एकच सांगतो की आपल्या विचारांनी आपण जग जिंकू शकतो, एवढं लक्षात ठेवा. नमस्कार, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांवर आपले विचार मांडलेले आहेत आणि त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की बा गुलाबाचं फूल वगैरे, बरोबर असं आलेले शब्द. शिवाजी महाराजांबद्दल सगळ्यांना भरपूर माहिती आहे, पण गुलाबाचा विषय जो निघाला, तुमच्या माहितीच सांगतो, पंडित नेहरू भारताचे प्रथम पंतप्रधान, यांना गुलाबाचे फुलं खूप आवडत होते आणि त्यांच्या कोटवर गुलाबाचं फुल राहायचं आणि मुलंही आवडायची. हा विषय जो निवडला, मुलांनी निवडला गुलाबाचं फूल, मला असं वाटतं की तुमच्या डोळ्यापुढे नेहरू होते का? नसेल तर ते लक्षात ठेवा की नेहरू हे तेच म्हणायचे मुलं हे देवाचे फुलं. आणि अतिशय छानपैकी रचना केलेली आहे की गुलाबापासून काय काय बनवतात. सगळ्यात महत्त्वाचं गुलकंदही बनवतात. आणि आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये गुलकंदची खूप आवश्यकता असते, थंडावा येतो. अतिशय प्रस्तुत इतकी दोन चार तास मुद्दे चांगले घेतले, त्यांचे आभार. राहिला नंतरचा होता गट क्रमांक 2, स्वामी विवेकानंद. विषय होता मुलांवर होता. मूल असं म्हटलं की बाळापासून तर 10-11 पर्यंत मूल म्हणतो आणि त्यांनी म्हटलेलं आहे मुलं हे देवाची फुलं असतात, खरोखर असतात ते. मुलं हे अतिशय निष्पाप असतात, त्यांच्या मनात काहीच नसतं.
तो तर व्याख्याते बोलले असते आणि तुम्ही फक्त ऐकला असता. पण आता लक्षात आलं की व्याख्यात्यांच्यापेक्षा तुम्ही जास्त अभ्यासक आहात. म्हणजे एक फुलाबद्दल तुम्ही किती विचार केलात, एक मुलाबद्दल किती विचार केलात, एक शेतकरी, खरं म्हणजे आपण सगळे शेतात गेलो पण नाही, नांगरलो पण नाही, पण ह्या वयामध्ये शेतकऱ्यांच्या समस्येपर्यंत तुम्ही विचार करू शकता, हेच तर संस्कार आहेत. आणि आईबाबांच्याबद्दल आज बोलायला लोकच तयार नाहीत, कारण आईबाबा कधी भेटतात माहीतच नाही. मला एकदा एक गोष्ट आठवली चांगली, सांगायची काय? मुलगा संध्याकाळी घरी आल्यावर आईला म्हणाला, आई उद्या फी भरायची आहे, बाबाला सांगशील का?
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.